Hello everyone, welcome back to a new vlog. Can you believe की आज मी संध्याकाळी सात वाजता vlog स्टार्ट केला. तुम्ही बघू शकताय बाहेर अंधार पण आहे संध्याकाळचा. आणि संध्याकाळी सुरू करण्याचं कारण हे की म्हणजे सकाळपासून मला मूड नव्हता म्हणून केलं नाही, पण आज मी काय संध्याकाळी काहीतरी अचानक माझा प्लॅन झाला काहीतरी वेगळा ट्राय करण्याचा, आणि त्यासाठी मी आज vlog स्टार्ट केला. म्हटलं तुमच्याशी शेअर करूया. इकडे स्वयंपाक पण चालू आहे, प्लस इकडे काय चालू आहे तुम्हाला सांगते. स्पेशल म्हणजे आज आम्ही बेसन रव्याचे लाडू ट्राय करणार आहोत. फर्स्ट टाईम दोन्ही एकत्र, फक्त बेसनचे केलेत, फक्त रव्याचे केलेत, पण बेसन रव्याचे फर्स्ट टाईम केले. म्हटलं आता करून बघूया, कारण सियाला पण टिफिनला द्यायचं असतं. एका साईडला मी पीठ पण मळलं आणि स्वयंपाक पण चालू आहे. मग आता ते बेसन रव्याचं जे मिश्रण आहे ते थंड व्हायला ठेवलं आहे, तोपर्यंत म्हटलं पीठ पण भिजलेलं आहे, फटाफट चपाती लाटून घेऊया. आणि चपाती लाटणं माझं सगळ्यात फेवरेट काम आहे किचनमधलं. म्हणजे लहान लहान नाही, एक जसं आपल्याला कळतं ना, जसं आपण स्वयंपाक स्टार्ट करतो आपल्या एजमध्ये, त्या एजपासून मला चपाती करायची खूप आवड आहे. कारण सगळ्यात आधी मी चपाती शिकली आणि माझ्या जिम्मेदारी पण घरी चपातीचीच जास्त होती. म्हणजे कितीही पीठ असो चपातीचं मला करायला कंटाळा येत नाही असं आहे. आणि अशा पद्धतीने माझी छान छान चपाती रेडी झाली आहे. स चपाती झाल्यानंतर म्हटलं तर मिश्रण थंड झालं असेल आणि आता फटाफट आपण काय करूया, लाडू बनवूया. कारण भाजी पण करायची आहे, पण म्हटलं मिश्रण आधी एकदम पूर्ण थंड झालं तर नाही बांधता येणार लाडू, त्यामुळे मी परत लाडू बांधायला बसले. आणि मम्मीने तोपर्यंत काय केलं, मला मसाला मसाला रेडी करून दिला आणि फ्लावरची भाजी आज करायची होती. मग इकडे व लाडू तर मस्त माझा एक तर तयार झाला आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि टेस्टला पण खूप छान आहे. फक्त ह्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर मी नाही घातलेली, कारण पावडर संपली होती आणि असं चिरून घालायचं म्हटलं तर विहानच्या म्हणजे विहानला प्रॉपर चावता येत नाही, त्यामुळे तो तसाच गिळू वगैरे शके शकतो. म्हणून मी काय केलं ते स्किप केलं आणि फक्त रवा, बेसन आणि आपलं साखर ह्या सगळ्याचं रवा बेसनचे लाडू केले मी. आणि इकडे मम्मीने मस्तपैकी मसाला रेडी केला आहे. तुम्ही मला मस रेसिपी विचारली होती वाफवलेल्या फ्लावरच्या भाजीची, सो तीही मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि इथे मसाला रेडी आहे. मसाल्यामध्ये काय काय तुम्हाला सांगते. अद्रक, लसूण, खोबरं, जिरं, कोथिंबीरची वाटण आहे आणि जास्त एकदम पेस्ट नाही केलेली, थोडीशी अशी दरदरी म्हणतो ना आपण तसं. आणि इकडे फ्लावर पण मम्मीने मला साफ करून दिला आहे, प्लस आता मस्त धुवून घेतले. आणि एवढी वाटीभर मसाला टाकणार आहे, जास्त तसा केला होता आठवड्याभरासाठी आणि बाकीचा फ्रीजमध्ये ठेवला. आणि इथे आता फक्त एक वाटीभर मस मसाला मी यूज करते. सो तेलात सगळ्यात आधी हा मसाला वा भाजायचा आणि दुसरं काहीच लागत नाही माहिती आहे तुम्हाला, फक्त एवढा मसाला झाला की बास. आणि हे मसाला करण्याचं कारण पण आपल्याला आठवड्याभराची पण सुट्टी होऊन जाते, कारण एकदम एवढा मसाला बनून जातो. त्यानंतर हळद टाकली आणि आपला मसाला म्हणजे चटणी आणि हे तिन्ही मिश्रण चांगलं भाजून घेतल्यानंतर आपला त्यामध्ये गेला फ्लावर. आणि हा फ्लावर जो आहे ना मी असाच म्हणजे फक्त वाफेवर करते, यामध्ये थोडंसंच म्हणजे फक्त मसाला जळू नये एवढ्यासाठीच पाणी टाकते. आणि हे मिक्सरमधलं जे राहिलेलं मिश्रण आहे ते एकत्र करून घालण्यासाठी मी त्यामध्ये पाणी टाकलं आणि तेवढंच पाण्यामध्ये मी वाफवलेली आहे भाजी झाकून. आणि अशा पद्धतीने आपली भाजी रेडी झालेली आहे. आणि आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते की कशी वाटते. आणि इथे एवढं ब्लिंक येत होतं, काय माहिती काय झालं प्रॉब्लेम, म्हणून मी परत बाहेर आली आणि अशा पद्धतीने माझी मी कोथिंबीरने मी त्याला सजवलेलं आहे भाजीला. आणि कशी वाटली भाजी कमेंट करून नक्की सांगा. आणि तसंही आधीही मी शेअर केले, पण आणखीन एकदा तुम्ही मला विचारलं म्हणून परत एकदा शेअर केली. आणि तुम्हाला सांगते, ही भाजी न फ्लावर खाणारी माणसं पण इतकी आवडीने खातील, म्हणजे चाटून पुसून. आणि आमच्याच घरात असा एक माणूस आहे म्हणजे सिया. सियाला फ्लावरची भाजी अजिबात आवडत नाही, पण आज तिचा कमेंट काय होते माहिती आहे, म्हणजे फीडबॅक, मम्मा एकदम हॉटेलसारखी झाली आहे भाजी. मग सगळ्यांनी भाजी ट्राय केली, मला पण खूप आवडली. ॲज युजल म्हणजे फ्लावर माझा फेवरेट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सियाने असा फीडबॅक दिला. सो तुम्ही पण नक्की करून बघा, अशा पद्धतीने एकदम छान होते. आणि सियाने खाल्ली आणि सिया मला बोलते, मम्मा अशीच का नाही करत तू? म्हटलं अशीच करे, तू खाशील तर तुला कळेल. आत्ता मी तिला जबरदस्ती दिली आणि त्यांनी बाकीची सगळी भाजी संपवली. चला तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all.